नमस्कार. महाराष्ट्रातील तमाम संजय गांधी निराधार योजना तसेच श्रावणबाळ निराधार योजनेच्या लाभार्थ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. आता लवकरच उद्याला तुमच्या खात्यामध्ये अनुदान जे आहे तर ते जमा केले जाणार आहे. परंतु तुम्हाला कधी येणार आहे, म्हणजेच उद्याला किती वाजता अनुदान येणार आहे याची अधिकृत माहिती आज आपण पाहणार आहोत. त्यामुळे जर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण आपण सांगितलेलं होतं आणि त्याचप्रमाणे आता उद्या तुमच्या तालुक्यामध्ये जे आहे तर ते अनुदान येणार आहे आणि याविषयीची अधिकृत माहिती याआधी आपण सांगितलेली होती आणि त्याचनुसार आता पैसे जे आहेत तर ते तुमच्या खात्यात येणार आहे. आणि याची माहिती सरकारने SAS MahaDBT portal या अधिकृत संकेतस्थळावर दिलेली आहे आणि त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की त्यांनी नोटीस दिलेली आहे, आपण ही नोटीस बघू शकता. आणि त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की आपणास सूचित करण्यात येते की DBT प्रणालीवर दिनांक 9 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी 7 वाजतापासून ते 10 सप्टेंबर 2025 रोजी दुपारी 2 वाजेपर्यंत पोर्टलवरील लाभ वितरण करण्याची कारवाई करण्यात येणार असून सदर कारवाई त्वरित पोर्टल सक्रिय राहणार नाही. म्हणजे बाकीच्या ज्या कारवाई आहेत तर त्यासाठी पोर्टल सक्रिय राहणार नाही व फक्त पोर्टल जे आहे तर ते अनुदान वाटपासाठी सक्रिय राहणार आहे. याआधी आपण सांगितलेलं होतं की जे स्वतंत्र योजना आहे तर त्या योजनेच्या स्वतंत्र खात्यामध्ये अनुदान जे आहे तर ते जमा करण्यात आलेलं आहे. स्वतंत्र खात्यामध्ये जे SBIचं खातं आहे, जसं संजय गांधी निराधार योजनेचं स्वतंत्र SBIचं खातं आहे व इतर निराधार योजनेचे देखील स्वतंत्र खाते आहे, तर त्यामध्ये अनुदान म्हणजेच पैसे जमा करण्यात आलेले आहे. आता उद्याला म्हणजेच 9 सप्टेंबर 2025 रोजी तसेच 10 सप्टेंबर 2025 2 वाजेपर्यंत तुमच्या खात्यावरती जे आहे तर ते अनुदान जमा करण्यात येणार आहे. आणि याविषयीची अधिकृत तालुक्यांची यादी जी आहे तर ती उद्या आपण पाहणार आहोत आणि उद्याला तुम्हाला सांगणार आहोत की तुमच्या खात्यामध्ये तुमच्या तालुक्यामध्ये जे आहे तर ते कोणत्या तालुक्यामध्ये उद्या किती वाजता अनुदान जमा होणार आहे आणि त्याची प्रक्रिया कुठपर्यंत आलेली आहे. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली? जर व्हिडिओ आवडला असेल तर इतरांपर्यंत शेअर करायला विसरू नका आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर उद्याची तालुक्यांची यादी पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण अशीच अधिकृत आणि खरी माहिती सर्वात आधी आपण तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. चला तर भेटूया पुनश्च एकदा एका नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद, बाय बाय.